राज्य पुनर्रचना कायद्याची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न. डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्नमध्ये राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना करण्यात आली तेव्हा त्याचे अध्यक्ष कोण होते? फजल अली. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायालय कधी स्थापन झाले? आठ जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव. एकोणीसशे बहात्तर साली खालीलपैकी कोणत्या राज्याची निर्मिती करण्यात आली नाही? सिक्कीम. पूर्वी लक्षद्वीप बेटे खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जात असत? वरीलपैकी सर्व. सत्तावीस जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली एक राज्य विभाग स्थापन केला? वल्लभभाई पटेल. भारत सरकारच्या हैदराबादच्या विरोधात पोलीस ॲक्शन ऑपरेशन पोलो केव्हा सुरू झाले? तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी. खालीलपैकी कशाला इंग्रजीत डेमोक्रेसी असे म्हणतात? लोकशाही. भारताचा प्रथम स्वातंत्र्य दिन केव्हा साजरा करण्यात आला होता? सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेचा अंतिम मसुदा संविधान सभेत केव्हा मांडला? चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. मसुदा समितीमध्ये खालीलपैकी कोणत्या सदस्याचा समावेश नव्हता? पिंगली व्यंकय्या. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी कोणाच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना करण्यात आली? Doctor B R Ambedkar. घटनेचा पहिला मसुदा कोणत्या वर्षी प्रकाशित करण्यात आला? एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी. भारतीय संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री कोण होते? Doctor B R Ambedkar. तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधान सभेत उद्देशपत्रिका कोणी मांडली? पंडित जवाहरलाल नेहरू. संविधान सभेने भारताचे राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान केव्हा स्वीकृत केले? चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. भारताची घटना तयार करण्यासाठी एकूण किती कालावधी लागला? दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस. भारतात केंद्रस्तरावर कोण राष्ट्राध्यक्ष असतात? राष्ट्रपती. राज्यस्तरावर राज्याचे शासन प्रमुख कोण असतात?
मुख्यमंत्री. इन्सुलिन हे औषध कोणत्या रोगाच्या उपचारासाठी वापरतात? मधुमेह. डॉक्टर बी आर आंबेडकर भारतीय संविधानाचे मुख्य शिल्पकार, स्वतंत्र भारताचे टिंबटिंब होते. कायदा मंत्री. लोकसभेच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण आहेत? मीरा कुमार. निढळावरचा घाम म्हणजे टिंबटिंब. कपाळावरचा घाम. टिंबटिंब हे जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष असतात. जिल्ह्याचे पालकमंत्री. भारतीय नागरिकत्वाचा कायदा कोणत्या वर्षी मंजूर झाला? एकोणीसशे पंचावन्न साली. धर्मशास्त्राचा इतिहास हे सुप्रसिद्ध पुस्तक टिंबटिंब यांनी लिहिले. पांडुरंग वामन काणे. टिंबटिंब हे महाराष्ट्रातील लोकगीत आहे जे शेतात काम करण्यास शेतकऱ्यांना उत्तेजन देण्यासाठी गायन केले जाते. भालेरी. गीतांजली श्री यांची आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिक प्राप्त कादंबरी कोणती आहे? Tomb of sand. भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून समवर्ती सूची घेतली आहे? ऑस्ट्रेलिया. भारतीय संविधानाचा अनुच्छेद पंचवीस कशाशी संबंधित आहे? धर्मस्वातंत्र्याचा अधिकार. थेय्याम हा प्रसिद्ध विधी संबंधित नृत्य प्रकार भारतातील कोणत्या राज्यातील आहे? केरळ. क्रमानुसार क्रियापदाच्या योग्य रूपाची निवड करा. शिक्षकाने धडा टिंबटिंब शिकवला. खालीलपैकी कोणते वाक्य रीती भविष्यकाळ या प्रकारातील आहे? मी पुस्तक वाचत जाईन. काळे पाणी ही कादंबरी कोणी लिहिली आहे? विदा सावरकर. पर्वत या शब्दास समानार्थी नसलेला शब्द ओळखा. हिमालय. दोन हजार दहामध्ये महाराष्ट्राच्या टेंभुर्ले गावामधील आधार कार्डचे पहिले प्राप्तकर्ते खालीलपैकी कोण होते? रंजना सोनवणे. खालीलपैकी कोणत्या राज्यात द्विगृही कायदेमंडळ आहे? वरीलपैकी सर्व. खालीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी आहे?
निरर्थक अर्थपूर्ण. विषकन्या हे नाटक कोणी लिहिले आहे? प भा भावे. अस्पृश्यता नष्ट करण्याची तरतूद घटनेच्या कोणत्या कलमात आहे? सतरा. उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतात? राष्ट्रपती. सोलर कुकरची पेटी आतील बाजूस टिंबटिंब रंगाने रंगवलेली असते. केवळ काळा. Doctor Salim Ali bird sanctuary कोठे आहे? ओडिसा. ललिता बाबर कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? स्प्रिंट. केंद्रीय संमिलन प्रक्रियेत सूर्यावर हायड्रोजनची टिंबटिंब केंद्रके मिळून हेलियमचा एक केंद्रक तयार होतो. चार. कोणत्या पदार्थाची घनता सर्वात कमी आहे? रॉकेल. दक्षिण भारतामध्ये पहिले बाल न्यायालय चिल्ड्रन कोर्ट कोणत्या शहरामध्ये सुरू झाले? हैदराबाद. भारतीय प्रमाणवेळ ग्रीनविच वेळेच्या टिंबटिंब आहे. पाच पॉईंट तीस तास पुढे. खालीलपैकी कोणती नदी गोदावरीची उपनदी आहे? इंद्रायणी. कोणता देश मेगा डायव्हर्स देश नाही? मॉरिशस. पंचशील करारावर सर्वप्रथम सही करणारे दोन देश कोणते आहेत? भारत, चीन. कोकणातील मासेमारी बंदराची रचना उत्तरेकडून दक्षिणेकडे करा. रोहा, खेड, चिपळूण, राजापूर रोड. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी नाही? पैनगंगा नदी. खालीलपैकी चुकीची जोडी. वऱ्हाड बरीदशाही. हेमाडपंत हा मध्ययुगीन इतिहासात कोणाचा प्रधानमंत्री होता? यादवांचा. खालीलपैकी कोणती व्यक्ती दलित साहित्य चळवळीशी संबंधित नाही? रमेश ढसाळ. कोणता प्रत्यक्ष कर आहे?
शेतसारा. जळगाव जिल्ह्यासाठी कोणती बँक अग्रणी बँक म्हणून काम करते? Central Bank of India. Human Development Index कोणी निर्माण केला? मेहबूब उल हक.